तर रामराम मित्रांनो, आपण गेलो होते कामाला सुरुवात आणि आपल्याला पडली होती पहिलीच ट्रिप भोसरीला आणि ती घेतली होती आपण मीटरप्रमाणे. आणि आपण आलो कस्टमरच्या लोकेशनला. इथून कस्टमरचं पिकअप आहे आपल्याला. कस्टमर आले कंपनीच्या बाहेर आणि त्यांना पिकअप करून आपण निघालो सन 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 भोसरीच्या दिशेने. पुढे आलो तळेगावच्या टोल नाक्यावर. बघतो तर काय, फुल ट्रॅफिक, फुल जाम लागला यार. कसं बसं ट्रॅफिक पार करून पोहोचलो भोसरीला. केलं कस्टमरला ड्रॉप आणि निघालो आपण एअरपोर्टला, कारण एअरपोर्टला होती आपल्याला प्रायव्हेट ट्रिप, airport to Talegaon Dabhade. भोसरीवरून थेट पोहोचलो आपण एअरपोर्टला. कस्टमरला यायला टाइम होता अजून अर्धा तास. तर बघूया आता कस्टमरची वाट. कस्टमर आले आणि थांबले एरोमॉलच्या गेट नंबर टू ला. तर चला, आपण जाऊ कस्टमरला पिकअप करायला गेट नंबर दोनला. हे बघा, आपले कस्टमर थांबले आहे रिक्षाच्या पलीकडून. आपल्या कस्टमरला आपण पिकअप केलं आणि पोहोचलो आपण थेट तळेगाव दाभाडेला कस्टमरच्या लोकेशनला. कस्टमरला सोडलं कस्टमरला सोडले आणि केलं आपण ओला उबेर चालू. म्हटलं पडली तर बघूया एखादी ट्रिप. पण आपल्याला आली प्रायव्हेट ट्रिप कंपनीची, नवलाख उंब्रे टू वडगाव. चला तर जाऊया मग कस्टमरच्या लोकेशनला, कंपनीमध्ये. तर मित्रांनो, पोहोचलो आपण कंपनीमध्ये. आपल्याला जाणं आहे या गेटच्या आतमध्ये. कस्टमरला घेतलं आणि निघालो आपण थेट वडगावमध्ये. वडगावला आलो आणि कस्टमरला ड्रॉप केले आणि निघालो आपण थेट घराकडे. घराकडे निघालो कारण की आज आपला कोटा पूर्ण झालेला होता, त्यामुळे निवांत घरी जाऊन निवांत झोपून राहायचा होता. तर चला मित्रांनो, गुड नाईट.